राम राम मंडळी. महाराष्ट्राच्या कुस्ती विश्वात जे पैलवान स्वतःचा वेगळा ठसा उमटवतात, त्यात हर्षवर्धन सदगीर हे नाव गेल्या काही वर्षात सर्वात ठळकपणे पुढे आले आहे. 2019-20 सालच्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या बालेवाडी स्टेडियमवरील अधिवेशनात शैलेश शेळके सारख्या दिग्गज आणि अनुभवी पैलवानाला पराभूत करून महाराष्ट्र केसरी गदेचा मानकरी बनणे हे त्याच्या कारकिर्दीचं सर्वात मोठं वळण ठरलं. त्या विजयाने तो केवळ महाराष्ट्राच्या कुस्ती विश्वात चर्चेचा विषय झाला नाही, तर संपूर्ण देशाला हे जाणवून दिलं की हा खेळाडू मोठ्या व्यासपीठावर चमकण्याची क्षमता आणि धैर्य बाळगून आहे. त्यानंतर धाराशिव अधिवेशनात तो पुन्हा अंतिम फेरीपर्यंत धडकला. शिवराज राक्षे याच्या सोबतची ती लढत निकराची होती, परंतु त्याला उपमहाराष्ट्र केसरी पदावर समाधान मानावे लागले. जरी पराभव झाला तरी त्याच्या खेळातील तांत्रिकतेला, स्थिरतेला आणि वेगवान निर्णय क्षमतेला मिळालेली दाद तिथूनच अधिक वाढत गेली. हर्षवर्धनचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची स्वच्छ, तांत्रिक आणि अचूक खेळण्याची पद्धत. मैदानी कुस्तीमध्ये तंत्र हे सर्वात मोठं शस्त्र मानलं जातं. तो कुस्ती खेळताना कधीही उतावळा होत नाही. प्रतिस्पर्ध्याच्या हालचाली शांत डोळ्यांनी पाहत संधी शोधत असतो आणि योग्य क्षण येताच अचानक वेगाने तो प्रतिस्पर्ध्यावर अटॅक करतो. त्याच्या खेळाचा हा अनपेक्षित वेगच अनेकांना हादरवून सोडतो. त्याची दुसरी महत्वाची ओळख म्हणजे धक्कादायक निकालांचा इतिहास. कुस्तीमध्ये आधीच मोठ्या नावाबरोबर उतरतानाच काही पैलवानांच्या मनात भीती निर्माण होऊ शकते, पण हर्षवर्धन अशा परिस्थितीत सर्वाधिक फॉर्मला येतो. सिकंदर सारख्या प्रस्थापित आणि त्या काळच्या सर्वोच्च फॉर्म मध्ये असलेल्या पैलवानाला त्याने दोन वेळा पराभूत केले आहे. हे केवळ विजय नव्हते, तर संपूर्ण कुस्ती विश्वासाठी एक मोठा धक्का होता. जेव्हा तो एक नंबरच्या जोडीत येऊ लागला, तेव्हा अनेकांनी त्याच्यासमोर आपापली गणित बदलायला सुरुवात केली. थोर, भारी, अनुभवी अशा अनेक पैलवानांना पराभूत करत त्याने स्वतःची जोड वाढवत नेली आणि हे सिद्ध केलं की त्याच्या खेळाचा पॅटर्नचा अंदाज लावता येत नाही, पण शेवटचा निकाल मात्र बहुतेक वेळा थेट आणि प्रखर असतो. या सर्व पार्श्वभूमीवर यंदाची हिंदकेसरी स्पर्धा त्याच्यासाठी अत्यंत महत्वाची ठरत आहे.
सातारा येथे राजेश्वर प्रतिष्ठानच्या सहकार्याने आणि भारतीय शैली कुस्ती महासंघ भारत यांच्या मान्यतेने ही भव्य स्पर्धा पार पडणार आहे. महाराष्ट्र संघात हर्षवर्धन सदगीरची अधिकृत निवड झाली आहे आणि यानंतर कुस्ती विश्वात सुरू झालेली चर्चेची लाट दिवसेंदिवस वाढत आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक जाणकार आणि प्रशिक्षकांचे स्पष्ट मत आहे की सदगीर हा या स्पर्धेतील सर्वात भक्कम दावेदारांपैकी एक आहे. त्याच्या खेळातील नैसर्गिक तंत्रशुद्धता, आक्रमकता आणि शांत मानसिकता, मोठ्या मंचावर दाखवलेली स्थिरता या सर्व गोष्टी एकत्र येऊन त्याला या राष्ट्रीय स्तरावरील हिंदकेसरी स्पर्धेसाठी परिपक्व बनवतात. हिंदकेसरी स्पर्धा जिंकणे सोपे नाही. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश सारख्या राज्यातून ताकदीचे पैलवान उतरतात. झडतींचा वेग प्रचंड असतो. मैदानातील प्रत्येक हालचालीला प्रत्युत्तर मिळत असतं. प्रत्येक सामना क्रीडा प्रज्ञेची मोठी कसोटी असते. पण हर्षवर्धनचं वैशिष्ट्य म्हणजे तो अशा कसोटीच्या क्षणी मागे हटत नाही. उलट अशा कठीण क्षणी त्याचा खेळ अधिक तीक्ष्ण आणि ठाम होतो. त्याचा फॉर्म सध्या चांगला आहे, बॉडी लँग्वेज आत्मविश्वासपूर्ण आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा खेळ परिपक्वतेकडे झुकलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता एक प्रश्न स्वाभाविकपणे पुढे येतो, हर्षवर्धन सदगीर हिंदकेसरी होऊ शकतो का? उत्तर जवळजवळ स्पष्ट आहे. त्याच्याकडे टेक्निक आहे, ताकद आहे, संयम आहे, धैर्य आहे, मोठ्या स्पर्धांचा अनुभव आहे, अनेक अवघड प्रतिस्पर्ध्यांवर मिळवलेले विजय आहेत आणि त्याच्या खेळात सतत सुधारणा दिसून येते. तो खेळताना दिसणारी शांतता ही त्याची सर्वात मोठी ताकद आहे, कारण ती त्याला दडपणातही संयम राखायला मदत करते. प्रतिस्पर्धी कितीही तगडा असो, हर्षवर्धन कधीच घाबरत नाही. तो संधीची वाट पाहतो आणि मिळताच पूर्ण दमाने अटॅक करतो. ही शैलीच त्याला इतरांपेक्षा वेगळं आणि अधिक प्रभावी बनवते. या सर्व गुणवत्तेचं आणखी एक रहस्य आहे, त्याचा कठोर सराव. हर्षवर्धन सध्या पुण्यातील अर्जुनवीर काकासाहेब पवार यांच्या आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करतो, जे देशातील सर्वात प्रगत आणि अत्याधुनिक प्रशिक्षण केंद्रांपैकी एक मानलं जातं. या संकुलात आधुनिक पद्धतींचा वापर, टेक्निक कोचिंग, आहारशास्त्र, फिटनेस मॉडेल आणि मोठ्या दर्जाचे साथीदार पैलवान यांच्यासोबत सरावाची संधी मिळते. या दर्जेदार वातावरणात घडणारा सराव त्याच्या खेळाला अधिक धार लावतो.
सामन्यातील त्याची शारीरिक क्षमता वाढवतो आणि तांत्रिक लढतीत आवश्यक असणारी उच्च दर्जाची तयारी त्याला मिळत असते. अशा जागतिक पातळीच्या संकुलात सराव केल्यामुळे त्याचा आत्मविश्वासही प्रचंड वाढला आहे आणि त्याचा खेळ अधिक परिपक्व झाला आहे. म्हणूनच आजपर्यंतच्या त्याच्या इतिहासाचा विचार करता, त्याच्या तांत्रिक कौशल्याचं मूल्यांकन करताना आणि सध्याचा फॉर्म पाहतात हे ठामपणे म्हणता येईल की हर्षवर्धन सदगीर हा हिंदकेसरी 2025 साठीचा सर्वात मजबूत दावेदारांपैकी एक आहे. त्याच्यात हे पदक जिंकण्याची क्षमता आहे आणि त्याच्या आतापर्यंतच्या प्रवासाने हे वारंवार सिद्ध केले की तो कुठल्याही मोठ्या नावाला पराभूत करण्याची ताकद बाळगतो. यंदा सातारा येथे होणारी हिंदकेसरी स्पर्धा त्याच्यासाठी सुवर्ण संधी ठरू शकते आणि जर त्याच्या खेळातील सातत्य, तंत्र आणि मानसिकता अशीच राखली गेली तर हिंदकेसरी हा किताब त्याच्या नावावर जाण्याची शक्यता अधिकाधिक वाढत आहे. धन्यवाद.